नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज ना वरण भात वगैरे काहीच बनवणार नाही, मस्त भाजी आणि भाकरी करणार आहे. तर मी कोबीची भाजी बनवणार आहे. कुणाला चपाती पण आवडते याच्याबरोबर, पण मी मस्त अशी तांदळाची भाकरी बनवणार आहे. आणि कोबी बघा अशी आपण बारीक कापून घ्यायची आहे, पाहू शकता अशी बारीक कापून घेतली मी. आणि आता त्यामध्ये असे दोन बटाटे पण टाकायचे आहेत आपल्याला. तर बटाटे बघा मी सोलून घेतलेले आहेत, टमाटा आणि हिरवी मिरची आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. आणि दोन टमाटे घेतलेत मस्त, ते पण बारीक कापून घेतलेले आहेत. हिरवी मिरची पण कापून घ्यायची आहे, लसूण तर बघा. आणि बटाटे असे छान पातळ कापून घ्यायचे म्हणजे लवकर शिजतील. आता बघा कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण तेल ओतून घ्यायचे. सारखा ना मला हा कॅमेरा म्हणजे ॲडजस्ट करावा लागतो, त्यामुळे मी जाते. आता तेल आहे हे गरम होते. तर पहा तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना मोहरी आणि जिरं टाकायचे आपल्याला फोडणीला. तर बघा तेल छान गरम झाले ना, तर मोहरी अशी मस्त फुटले, जिरं पण छान फुलल्या गेलेलं आहे. आता यामध्ये आपण लसूण टाकायचा, म्हणजे असा थोडा गुलाबी कलरचा छान परतून घ्यायचा आपण. आणि आणि आपण यामध्ये आपण बटाटे टाकून घ्यायचे, म्हणजे बटाटे पण छान असे थोडेसे तेलात फ्राय झाले ना का लगेच शिजतात. मग मैत्रिणींनो, जर नवीन कुणी असाल तर पहिले सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. बेल प्रेस केल्यामुळे काय होईल, पटकन आपल्याला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर बटाटे बघा छान असे आपण परतवून घेतलेत. तर मैत्रिणींनो प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा. आता यामध्ये आपण हे टमाटे आहेत हे सुद्धा टाकून घ्यायचे. छान परतून घेतले ना मग टमाटे पण छान लागतात खायला भाजीमधले. तर बघा अशा पद्धतीने थोडं गॅस फुल केलेला आहे, छान असं परतून घेतले बघा. आता यामध्ये आपण थोडे आता सुके मसाले टाकून घेऊया. तिथे मी हळद टाकून घेतले, धनाजिरा पावडर आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर इथे मी अगदी कमी लाल मिरची पावडर घेतली, एक पाव चम्मच, कारण आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे. आता हे छान थोडं परतवून घेऊया.
अशा पद्धतीने बघा मसाल्याचा जो कच्चा पण आहे ना तो निघून जातो. मग आता कोबी आहे त्यामध्ये पाणी ओतून घेतले, म्हणजे धुवूनच आपल्याला घ्यायची आहे, कारण चाळणीत पण घेऊन धुवून घेतली तरी चालते. तर अशा पद्धतीने कोबी आपण ही स्वच्छ धुवून घ्यायची. छान आता मिक्स करून टाकूया. सर्व छान मिक्स करून घ्यायचे, मस्त एकजीव करायचं, कारण आपण ना भाजीमध्ये पाणी अजिबात टाकणार नाही, वाफेवर शिजवायची. खूप भाजी छान लागते, कारण पाणी जर टाकलं ना ते भाजीची चव ना बिघडते, नाही बरोबर लागत, म्हणजे असं पिच्चट पिच्चट लागते भाजी. तर आम्ही वाफेवरतीच बनवतो, तर आपण वाफेवरतीची भाजी बनवणार आहोत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे, पाहू शकता. आता मग मीठ टाकून मी मिक्स केलेलं आहे, नंतर झाकण ठेवले. आता लहान गॅसवर मस्त भाजी आपण शिजवून घ्यायची, एक पाच सहा मिनटं लागतील आपल्याला. आता इथे मी गरम पाणी ठेवते तव्यामध्ये थोडंसं आणि मस्त अशा तांदळाच्या भाकरी करणार आहे. गरम पाणी टाकल्याने कशी भाकरी एकदम मऊ होते. जर आपलं तांदळाचं पीठ म्हणजे तांदूळ नवीन असतील ना तर गरम पाणी टाकायची गरज नाही आहे, पण जर असं जुनं असेल तर मग कडक होते, मग गरम पाणी टाकून केली का मऊ राहते. तर पाणी बघा असं गरम करून घेतलेलं आहे आणि पिठात टाकून घेतले मी. तर इथे माझा थोडासा व्हिडिओ हा शूट नाही झालेला, कॅमेरा चालू करायलाच विसरले मी. तर आता मस्त हे पीठ आपण मळून घ्यायचे. गरम आहे त्यामुळे थोडंसं कोमट झाल्यावर मी मळून घेत आहे आणि थोडंसं थंड थंड पाणी लागलं तर टाकायचं आहे आपल्याला. तर बघा असं ही भाकरीचं पीठ छान असं आपण मी मळून घेतले. चला आता भाकरी पण थापून घेते. असा गोळा करायचा. तर मैत्रिणी तुम्हाला जर भाकरीचा व्हिडिओ असं पूर्ण पाहिजे असेल तर तुम्ही नवीन पण असाल ना तरी पण पटकन ही भाकरी होऊ शकते, तुटणार नाही. अशी भाकरीचा व्हिडिओ मी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मी शूट करीन, अपलोड करीन. अगदी सोप्या पद्धतीने ही भाकरी कशी करायची ते पण मी एका व्हिडिओमध्ये टाकलेलंच आहे. आता यावरती आपण भाकरी तव्यात टाकल्यावर थोडं पाणी लावून घ्यायचं. जी भाकरीची खालची बाजू असते ती वरती करायची आहे आणि मग पाणी लावायचं. बघा आता खालच्या बाजूने भाकरी आपली छान झालेली आहे. आता पलटी मारायची, उशीर नाही करायचा, खूप उशीर केला तर पाणी सुकेल आणि भाकरीला कसे तडे जातील मग. तर पाहू शकता एका बाजूने पण मस्त भाकरी आपली झालेली आहे, मस्त भाजायची. आणि अशा सगळ्या भाकऱ्या माझ्या टम फुगलेल्या आहेत.
चला तर भाकरी पण झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. वाव. तर आता इथे बघा वाफेवरती आपले पाच सहा मिनटं झालेले आहेत आणि मस्त अशी ही भाजी पण झालेली आहे बघा वाफेवरच. आणि बटाटे पण छान असे शिजले गेलेले आहेत, पाहू शकता. तर आज जास्त काही बनवलं नाही आहे, फक्त भाकरी आणि भाजीच बनवले. लोणचं घेतले तोंडी लावायला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चला तर परत भेटूया आपण अशाच.